आता मारेल मी तुला.
आता कंपल्सरी हात धरा त्याचे.
थांब.
अहो प्रेमा,
आणि हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता लवकरच आषाढी एकादशी येते आणि शंभूराजांना आपल्या शाळेमध्ये वारकरी बनवायचंय. सो आधी तुम्ही आमची गंमत जम्मत बघून घ्या आणि कंटिन्यू करू हा व्हिडिओ. आजी विसरून गेली वाटतं चॉकलेट्स.
अरे अरे बापरे.
मागे मम्मा देते तुला पण.
या, इकडे इकडे सर कसा
सो आता आम्हाला जुगाड करायचा आहे आणि शंभूसाठी चाललंय गंध गोपीचंदन. त्याच्या आधी असा युवा करत आम्हाला टीका लावायचा आहे त्याला. शंभूराजे आमच्या तयार आहे आणि आज गाणे सुद्धा पाहता पाहता करावं लागणार आहे, कारण व्यवस्थित आलं पाहिजे हे. थोडं वरती घ्या ना अजून.
त्याचा कपाळ केवढा आहे.
<laughs> छोटस कपाळ आहे. हा हे बा, तुम्ही तिरपे व्हा म्हणजे त्याला टीव्ही दिसू द्या.
हा, एक मिनिट थांब. अरे थांब रे.
अरे टीव्ही दिसू द्या नाही तर. हा हा हे बा, काही वेळेला फार प्रयत्न करावे लागतात ते.
हा हा टीव्ही बघत राहा तू.
वा थांब, अरे राम, दुसरा हात लावलास त्याने.
ए, थांब, ए, थांब, पुसू नको तू. हा
किती छान लागलं होतं शंभू, सगळं पुसलं हाताला.
ए थांब. त्या पुसू नको बेटा.
आपल्याला शाळेत जायचंय ना रामकृष्ण हरी करायला.
थांब थांब. हा,
पुसून टाकलं किती. आधी त्याचा हात धरून ठेवा.
दोन्ही हात धरायला पाहिजे. ते इतकं पुसून टाकलं आणि इतके इमिजिएट
हे बा हे बा कसं आहे.
हे बघ गाणं कसं छान लागलंय.
हो ना, आजोबा मेहनत करताय, आम्ही हे बा असं धरून ठेवलंय.
नानी तेरी मोरनी को मोर ले
शंभू
छान लागलं होतं. आणि
गए.
किती छान लागलं होतं, सगळं कपाळ हे करून ठेवलं. आणि आता वारकरीचा ड्रेस दाखव. घे मनुक आणलेत.
उभा राहा, उभा राहा.
खाली उभा राहा.
हा नाही म्हणून घे ना.
मनुक देते आजी, घे पटकन मनुक.
हा करा.
दोघी हातात दोन घे, दोघी हातात दोन.
इकडे इकडे घे, इकडे आता.
हा लावा पटकन लावा.
थांब थांब राहा, थांब रे, इकडे बघ ना.
त्याच्या बारशाच्या वेळेला त्याने असाच गोंधळ केला होता.
अरे किती हलतो रे
आजी बस बस झालं, तिरपं लागलं.
तो, हलतोच तो.
पुन्हा नवीन करावं लागलं. इतकं सुंदर गंध लावून दिलं होतं, सगळं पुसून टाकलं शंभू. तू पावडर लावून दिली होती,
वाचू दे म्हणा आई, मी छान छान घेतला.
थोडस मनुक दिलं. घड्याळ सव्वा नऊ होऊन गेले, आपल्याला साडे नऊ ला पोहोचायचंय.
आता मारेल मी तुला.
आता कंपल्सरी हात धरा त्याचे.
थांब.
अहो प्रेमान धरा, प्रेमान बोललं तर सगळं करू देईल तो. त्याला असं रागात तुम्ही बोलता ना तसं अजिबात ना.
आता आतापर्यंत प्रेमात तिसऱ्यांदा झालं.
हो ना, हो ना. पण ते कसं आहे, हा, हे हे बघ, हे बघ, आजोबा कसे लावून देता.
हे बघ, मी मी करून तो. हे बघ, मला मला हे बघ.
हे बघा आजोबा लावताय. मग काय, तुम्ही वरचं केलेलं आहे कम्प्लीट. तर आधी हे घेऊन चला, मी वाटी घेऊन चलते. मस्का लावावा लागतो, इतका मस्का लावलाय. शेवटी आता केक दिलेला आहे हातामध्ये.
हे, हे, लागत नाही याला याला लागत नाहीये.
आ हा असं करंगळीने लावा ना. शंभूसाठी आजोबांनी सुद्धा तयारी केली वारकरी होण्याची. बाबू केक खाऊन घे, केक केक नको आजा, आजाला देऊ. मला डेले टोलाशा डेले बाबू डेले आले डेले डमाबाई देणं डो. छोटाशा वारकरी आहे आमचा बेबी. छान भाग करून देते मी. हा बस झालं आजोबा, झालं झालं. हा शंभू, आपल्याकडची विठू माऊली कुठे आहे? दाखव. दुसरं अष्टगंध लावण्यामध्ये पुसून टाकले. हे बघ आपल्याकडचे विठू माऊली कुठे, दाखव पटकन. हा चला चला चला, अष्टगंध घेऊन ठेवले आहे. हो ना, त्याला घेऊन जाते ना. आणि हे कमरेला लावायचंय म्हणे, हे टाळ आणि हे न्यायचंय. आता कसं लावू बघते आता. हे बा शंभूराजे कसा तरी टिक्का लावू दिलेला आहे. आषाढी एकादशीसाठी वारकरीचा ड्रेस, टाळ आणि हे राहिलंय फक्त आता घ्यायचं. चला शंभूराजे, हो घेतलाय. सो चला आता आधी मी आणि पप्पा आणि शंभू आम्ही तिघ जण जातो शाळेमध्ये. शंभूला सोडणार आहे. आणि आज पालकांनी या सांगितलंय गंमत जम्मत बघायला. सो आजोबा पुन्हा येतील आजीला घेण्यासाठी. चल हाय शंभूराजे तयार आहे. आणि बघा त्याच्या शाळेतले सगळे छोटे छोटे बेबीज आज वारकरी असल्याने तयारी आहे. सगळ्या मुलींनी छान नऊवार नेसलंय, छान दिसतंय. एक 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 आमचे आजी आजोबा येतात. ते चिनू कुठे काही दिसला नाही मात्र. शंभू आणि त्याचा मित्र आहे, दोघांनी बघा कशी छान तयारी केली. आमची टोपी आजी आजोबा आणतात ते. हा झालं. सुब्रत वाजव वाजव टाळ वाजव. शंभू मला व्हिडिओ सेंड कर. माझा नंबर घ्या. चला यांची चालली आहे आता. जय बाय. अरे चिनू काही दिसला नाही आमचा. वर लायचंय बापरे. वा. आणि सगळे पॅरेंट्स आलेत, आजोबा आजी आले. हे बा रांगोळी काढली बघा अशी छान. साहेब नंतर त्याला गाईत की स्वतःच्या हातानेच घालायची आहे. तू चाल वर.
गुहेत लपून राहिले.
पाय बघायला लागला सावलीचा.
त्यांचा पूर्ण दिवस उपवास घडला. देवीचे नाव होते एकादशी. त्या.
शंभूला पहिला नंबर बसवलाय आज. हा पहिल्या नंबरला आहे ना आपला शंभू बसलाय. आणि असे सगळे विद्यार्थ्यांना नर्सरी ज्युनियरच्या सगळ्यांना बसवून दिलंय. या साईडला मुलं मुली आहे. आणि आता थोडस भजन होईल.
कृपया सर्वांनी लक्ष द्यायचे.
पालखी आणली वर मस्त. आणि पाल हे बघ गर्दी किती करून ठेवली आज पालकांनी सगळ्या.
पालकांसाठी विनंती आहे, ज्या महिला पालकांना सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत त्या पालकांसाठी.
हो हो फुगडे घेणार आहे छान.
जसे हे स्वतःहून आलेले आहेत फुगडी खेळायला, तसे आपण देखील येऊ शकतात आणि आमच्या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
नक्की नक्की. अरे सरका.
माऊली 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 सर्वांनी गजर करायचा आहे.
लहान मुली छान खेळत आहे. हाय हाय करा. सो आता सगळे पॅरेंट्स तयार झाले फुगडी खेळायला.
पालकांना विनंती आहे.
कृपया साईडला उभं राहायचं. कृपया पालकांना विनंती आहे.
आता हे लहान लहान मुलांनी सुंदर ए दीदी मागे हो, मागे हो. छान ज्या तयाऱ्या केलेल्या आहेत त्यांनी, वेशभूषा आहे त्यांच्या वेगळ्या वेगळ्या, मुक्ताई दाखवलेली आहे. हे पहा, ओ हो सुंदर सुंदर असं दाखवलंय सुंदर ज्ञानेश्वर माऊली. आणि हे बघा चांगदेव आहे वाघावरती बसलेले, वाघोबा. हाय रेणू. आणि भिंत चालवलेली जी आपण म्हणतो ते आहे तिघ भाऊ जातो. हे बघा संत सावतामाळी सखू आणि हे संत एकनाथ. इथे काय चाललंय? प्रसाद विक देतेस का? चला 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 इकडे आईकडे या. विठू माऊली बनवलेले आहेत आणि ज्ञानेश्वर. अरे शंभू इकडे बघ ना, इकडे. चिनू, चिनू बसलाय. आम्हाला वाटलं चिनू आलाच नाही. चिनू फुलं विकतोय, फुलं भंडार आहे चिनूचे. वाव. ए शंभू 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 माझ्याकडे बघ ना. चिनू आणि मयंक बसलेत. आहा गडगड. हा, आणि ही शाळेतून पालखी काढली होती, ज्ञानेश्वरी ठेवली आहे, विठू माऊली आहे छान. आता शंभूला, आजोबा शंभूला उभा करा. तर आमचा कार्यक्रम झालेला आहे. चलो शंभू राजे, जंप नाही, जंप नाही, जंप नाही, हळूहळू उतरा. अरे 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 <laughs> चलो. आज आमच्या शाळेला सुट्टी होती आणि उद्याही शाळेला सुट्टी दिलेली आहे. मजा मजा आहे बाबा शंभूची. तर कार्यक्रम झाला, छान झाला, मजा आली. लहान मुलंच ते आणि जेवढं कळतं तेवढं असं सुंदर मस्त वाटलं. पण वारकरी केलं होतं, आता हळूहळू वेगळे वेगळे शाळेमध्ये मजा येत जाईल. गाईस हा व्हिडिओ इथेच थांबवते. आज आपल्या शंभू वारकरी बनून हा शाळेमध्ये गेला होता, मजा आली. हा वारकरी स्पेशल व्हिडिओ आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.